गेल्या शुक्रवारी शिरोडा वेळागर दुर्घटनेत आमच्या कुटुंबातल्या सात सदस्यांना आम्ही गमावून बसलो. हे दुःख मोठं आहेच, पण आमच्यासारखं आभाळा एवढं दुःख इतर कोणाच्या वाट्याला येऊ नये यासाठी शासन, प्रशासन, पालकमंत्री यांनी जिल्ह्यातील धोकादायक समुद्रकिनाऱ्यांवर लाईफगार्ड, माहिती फलक वगैरेसारखी यंत्रणा उभारावी आणि संभाव्य दुर्घटना टाळण्यासाठी सहकार्य करावं अशी कळकळीची विनंती या दुर्घटनेत ज्यांनी दोन जीव गमावले आहेत त्या मणियार परिवारातर्फे ॲडव्होकेट परवेज मुजावर आणि सरफराज नाईक यांनी शासन आणि प्रशासनाला केली आहे. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. ती दुर्घटना झाल्यानंतर स्थानिकांनी प्रचंड सहकार्य केलं, पण पोलीस प्रशासन वगळता स्थानिक प्रशासनानं सहकार्य केलं नसल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली. या पत्रकार परिषदेला ज्यांनी आपले मुलगे गमावले त्या मयत जाकीर आणि फरहानचे वडील देखील उपस्थित होते. पाहुयात ॲडव्होकेट परवेज मुजावर आणि सरफराज नाईक नेमकं काय म्हणालेत.
मागच्या शुक्रवारी तीन तारीखला आमचे काही रिलेटिव्ह कर्नाटकमधले आणि मनियार फॅमिली कुडाळमधली यांची मुलं शिरोडा वेळागर येथे आंघोळीसाठी गेली. आपला जिल्हा पर्यटन घोषित आहे आणि पर्यटन हे जेवढे पर्यटन गो गोव्याला येतात तेवढे पर्यटक हे आमच्या जिल्ह्यामध्ये आतुरतेनं हजेरी लावतात. तर त्यांच्या जीवाची त्यांच्या जीवाची आणि त्यांच्या सगळ्यांची काळजी घेणे आमचं कर्तव्य आहे, आमच्या जिल्हावासियांचं कर्तव्य आहे. ते आमच्याकडे याच नजरेनं आणि याच आशेनं येत असतात की आम्हाला इथनं चांगलं चांगलं पर्यटन स्थळ आहे, तिथं आम्हाला चांगली सोयीसुविधा मिळावी, आमच्या जीवाची काळजी घेणारे इथं माणसं मिळावीत, ह्या उद्देशाने ते आमच्याकडे येत असतात. आणि जास्तीत जास्त उत्पन्न हे आमच्या पर्यटक पर्यटक जे येतात त्यांच्यामधनं आपल्याला मिळत असतो, रोजगार उपलब्ध होत असतो. आणि जर त्यांची काळजी आमच्या प्रशासनानं किंवा आमच्या गव्हर्नमेंटनं केली नाही तर त्याच्यासारखं दुःख नाही. त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी शिरोडा वेळागर येथे आमची फॅमिली तिथं फिरण्यासाठी गेली होती. त्यांनी समुद्रात आंघोळीसाठी उतरले. ज्यावेळी उतरले तिथं समुद्र तिथं समुद्रामध्ये तुफान होतं, जे काय होतं असं दर्शवणारा कुठलाही फलक किंवा कुठलीही काळजी करणारी व्यक्ती तिथं नव्हती जी त्याच्या संदर्भात माहिती पर्यटकांना पुरवू शकेल. त्याच्यानंतर आमचे पर्यटक तिथं उतरल्यानंतर एका लाटानं त्यांना आपल्या सामावून घेतलं. खूप दुःखाची गोष्ट होती, सात जण त्या समुद्रामध्ये बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी कुठलीही अशी मशिनरी तिथं अवेलेबल नव्हती. तिथल्या लोकांनी, जे आमचे भगत साहेब आहेत, त्यांचे दोन भावंड काय समीर भगत, संतोष भगत, त्याच्यानंतर अजू अजमेर, सूरज अमरे, आबा चिपकर, निक्सन सोज हे जे बांधव तिथं होते शिरोड्यामध्ये वेळागरमध्ये, त्यांनी स्वतः ही खंत व्यक्त केलेली आहे की प्रशासनाकडनं आम्हाला असली कुठलीही मशिनरी किंवा कुठलीही ट्यूब किंवा कुठलेही असं नाही की याच्यामुळे आम्ही पर्यटकांना वाचू शकू. स्वतःची हे घेऊन त्यांनी एका दोन पर्यटकांना त्यांनी वाचवलं. काय त्यांचं पण हेच म्हणणं आहे, समुद्र किनाऱ्यावर राहणारे आमचे मच्छीमार बांधव किंवा तिथं राहणारे लोकांचं पण हेच म्हणणं आहे की प्रशासनानं आम्हाला अशी व्यवस्था करून द्यावी की ज्या ज्यांना आम्हाला समाधान मिळेल की आम्ही पर्यटकांना वाचवलं, बुडणाऱ्या व्यक्तींना वाचवलं म्हणून. अशी कुठलीही व्यवस्था नाही. त्यानंतर तीन बॉडी स्पॉटवर मिळाल्या. त्याच्यानंतर एक बॉडी रात्री आम्हाला जवळपास बारा सव्वा बाराच्या दरम्यान मिळाली. ती बॉडी जवळपास समुद्रावर पावणे दोन तास होती. पोलिसांना आम्ही कॉल केला, तिथं माणसं जी अवेलेबल होती त्यांनी कॉल केला, तर त्यांची काहीतरी अडचणीमुळे ते पोचू शकले नाही. जवळपास पावणे दोन तास एक बॉडी जी आहे रात्री ती आम्ही तिथंच त्याचा हे करत बसलो होतो. दुसऱ्या दिवशी मोचेमाडला एक बॉडी मिळाली. तिथं तिसरी एक बॉडी आलेली मुलाची, ती जवळपास समुद्रामध्ये आतमध्ये एक वीस फुटावर होती. त्याला काढण्यासाठी आम्ही होडीची व्यवस्था करण्याची मागणी केली, होडी अवेलेबल झाली नाही. ती आमच्या नजरेदेखत शनिवारी ती बॉडी समुद्राच्या आतमध्ये गेली. ती रविवारी बॉडी आम्हाला विद्रुप अवस्थेत मिळाली. हे आम्हाला फार मोठं खंत आहे. जर वेळीच होडी किंवा ती काढण्यासाठी कोणी मशिनरी अवेलेबल झाली असती तर ती बॉडी आम्हाला चांगल्या प्रकारे मिळाली असती. आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना अंतिम संस्कार केला असतं. साहेब, तिसऱ्या दिवशी जी बॉडी मिळाली ना ती अत्यंत विद्रूप अवस्थेत होती. कुठलीही तिथं आम्हाला मदत न मिळाल्यामुळे हे प्रकार घडलेला आहे. त्याच्यानंतर चौथ्या तिसऱ्या दिवशी रविवारी ज्यावेळी आम्ही सकाळी आमची टीम तिथं काम करत होती, कलेक्टर मॅडम सकाळी आठ वाजता आलेल्या, त्यांची माझी भेट झाली. ते म्हणाले आम्ही सर्वतो प्रयत्न करत आहोत. ज्यावेळी सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्हाला डेड बॉड्या मिळाल्याच्या समुद्रामधनं मच्छीमार बांधवांकडनं समजलं. त्याच्यामध्ये आमचे जे <clears throat> मच्छीमार बांधव आहेत, हे गोपाल भट्टा, हे समुद्र वेंगुर्ला जेटीच्या आतमध्ये नव्वद वाववर नव्वद ते दहा वाववर ती बॉडी होती. त्यांनी ती आम्हाला कळवली, प्रशासनाला आम्ही त्याची माहिती दिली. पोलीस आमच्या बरोबर आले, परंतु त्यांच्याकडे कुठलीही मशिनरी अवेलेबल नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी मला स्वतःला घेऊन म्हणाले अमुक ठिकाणी होडी आहे, आम्ही तिथं जाऊया, तिथनं होडीची व्यवस्था आम्ही केलेली आहे, आम्ही ती होडी घेऊन आतमध्ये बॉडी आणण्यासाठी जाऊया. आम्ही तिथपर्यंत गेलो. तिथं गेल्यानंतर मच्छीमार बांधवाने आपल्या काही वैयक्तिक कारणामुळे होडी नाकारली.
त्यानंतर आम्ही पुन्हा समुद्र किनारी वेंगुर्ला जेटीवर आलो. तिथं आम्हाला बोट मालक फर्नांडिस जे आहेत, ॲलन फर्नांडिस यांनी बोट दिली. त्या गावातनं आम्ही संकेत तोरसकर हा जो मल्ल आहे होडी चालवणारा, त्याला आम्ही घेऊन आलो. त्याच्याबरोबर दोन पोलीस आणि एक नांदोसकर नावाची व्यक्ती समुद्रामध्ये गेली. आमचे सरफराज नवाज आणि त्याच्याबरोबर फारुख भाई आणि मनसूर भाई हे पाच जण त्या होडीमध्ये बसले, पाच ते सहा जण. आणि त्यांनी जवळपास दोन तासानंतर ती गोपाल भट्टाने जी बॉडी अडवून ठेवली होती नव्वद वावमध्ये, ती घेऊन आले. ती होडी बी अवेलेबल आम्हाला करावी लागली आणि त्याला चालवणारा मल्ल जो होता त्याला पण आम्हालाच अरेंज करावं लागलं. त्या त्याच दरम्यान आम्हाला केळूसमध्ये पाच सातवी बॉडी मिळाली, केळूसच्या जवळपास.
योगेश नाईक.
तिथं अजित नाईक अजित नाईक यांनी ती आम्हाला मच्छीमार बांधवांना त्याची माहिती दिली की अशी अशी तिथं बॉडी दिसते म्हणून. जिथं आकाश मिल आहे त्याच्या बाजूला कालवी बंदर जवळपास काहीतरी आहे, तिथं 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 ती बॉडी दिसत होती काय.
ड्रेनेजचं पाणी सोडतात आकाश फिशर.
आणि तिथं पण होडी अवेलेबल नाही. तिथल्या मच्छीमार बांधवांनी निवती पोलिसांच्या मदतीनं ती बाहेर काढली. पोलीस प्रशासन आमच्या बरोबर होतं, परंतु फक्त बरोबर असून ते चालणारं होतं का, हा मुद्दा आहे. जर पोलीस प्रशासनाला शासनानं योग्य ती कुमक पुरवली नाही, योग्य ती मशिनरी पुरवली नाही, तर ती आमची काय मदत करणार? साहेब, आमचा पूर्ण जिल्हा जो आहे तो समुद्रानं वेढलेला आहे आणि प्रत्येक बीचेस एवढे सुंदर आहेत की पर्यटकांना ते मोह घालतात. पर्यटक आपला मोह आवरत नाही आणि त्या समुद्रामध्ये ते उतरतात आणि आपला जीव गमावतात. ही दुःखाची बाब आहे. याच्यासाठी आम्ही आमच्या प्रशासनाशी, आमचे जे पर्यटक मिनिस्टर आहेत त्यांच्याशी आमची एवढीच विनंती आहे की आमच्या फॅमिलीवर जो आघात आज झालेला आहे तो न भरून येणार आहे, न त्या दुःखात आम्ही बाहेर येणारे आहोत. परंतु असा आघात दुसऱ्या कुठल्याही फॅमिलीवर होऊ नये ही आमची मागणी आहे. त्याच्यासाठी तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगू इच्छितो प्रशासनाला की योग्य ती कारवाई, योग्य ती मशिनरी तुम्ही प्रत्येक बीचेसवर अवेलेबल करून द्या. ही ही प्रत्येक मशिनरी जर प्रत्येक बीचवर अवेलेबल असेल तर त्याच्यामध्ये पर्यटकांचं जीव वाचवणं किंवा त्यांच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे आम्हाला शक्य होणार आहे. याच्यासाठी आम्हाला महत्त्वाची व्यक्ती जी होती सिद्धेश परब, ते उपसभापती शिरोडामधले आहेत, त्यांनी खूप आम्हाला मदत केली. आणि इतर मच्छीमार बांधव जे आहेत काय, त्यांनी एवढी मदत केली की आम्ही त्याच्या शब्दामध्ये त्यांचे आभार मानू शकत नाही.
माणुसकीच्या दृष्टीनं त्यांनी आम्हाला एवढी मदत केली की ज्याचं आम्ही शब्दामध्ये मांडणी पण करू शकत नाही. रात्रंदिवस ते आमच्या बरोबर होते, आम्हाला लागणारी प्रत्येक मदत ते करत होते, आम्हाला लागणारी प्रत्येक गायडन्स त्यांच्याकडनं होत होती. तर हे लोकल माणसं करत होती, परंतु प्रशासनाकडनं काय अवेलेबल झालं हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. याच्यापूर्वी माझी मागणी हीच आहे की आमचे पर्यटक मंत्री जे आहेत, तसेच आमच्या तिथं राहणारे आमचे प्रशासनाचे कर्मचारी आहेत, त्यांनी त्या पूर्ण समुद्राचा पूर्ण समुद्राच्या बीचेसचा त्यांनी अवलोकन करावं आणि प्रत्येक ठिकाणी जी मशिनरी अवेलेबल करून देऊ शकतात ज्याच्यामुळे पर्यटकांचा जीव वाचू शकतो, पर्यटक चांगल्या सुखरूपप्रमाणे येऊन आपले मौज मजा करून परत आपल्या घरी जाऊ शकतात, अशी त्यांनी व्यवस्था करावी, हीच माझी त्यांच्याकडनं मागणी आहे. ज्यांनी मदत केलेली आहे ज्याच्यामध्ये गोपाल बाटा फ्रेंडशिप चेंदवण यांचा कर्णधार आहे तो, त्याच्यानंतर मच्छीमार बांधव अजित नाईक, शिरोडा वेळागर येथील समीर भगत, संतोष भगत, अंजू अमरे, सूरज अमरे, आबा चिपकर, नेल्सन सोज आणि अशरफ भाई, त्यांनी आम्हाला
सिद्धेश
बोट स्पीड बोट घेऊन जे आमच्याबरोबर समुद्रामध्ये फेरफटका मारत होते शिरोड्यातले, त्याच्यानंतर वेंगुर्ल्यातले सरफराज नवाज, त्यांचे मित्र फारुख भाई और मनसूर भाई, संकेत तोरसकर, बोट मालक फर्नांडिस, तिथं अवेलेबल असणारे पोलीस बांधव आणि इतर बांधवांचे आम्ही मनापासून मनियार फॅमिलीतर्फे त्यांचे आभार मानतोय की त्यांनी आम्हाला याच्यामध्ये खूप फार फार मदत केली. आणि महत्त्वाची व्यक्ती आमच्यासाठी सिद्धेश परब जे उपसभापती आहे त्यांचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्ही पूर्ण सहकार्य त्यांनी आम्हाला केलेलं आहे. आणि आज पण त्यांनी आम्हाला अशी कमेंट्स केली आहे की तुम्हाला केव्हा पण आमची मदत लागेल पुढच्या कामासाठी तर आम्हाला आवश्यक आठवण करावी, मी तुमच्यासाठी सदैव तत्परतेनं उपस्थित राहीन.
घटना घडली त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे ते ते दिवशी रात्री आणि सकाळी तशी प्रशासनाकडून काही मदत नाही होती. जेव्हा दुपारी एक अकरा बाराच्या नंतर आम्ही निलेश राणे साहेबांना कॉल केला आणि नितेश राणे साहेबांना मेसेज पाठवलं. त्याच्यानंतर वेंगुर्ला तहसीलदार तिकडे आले, जिकडे पोस्टमॉर्टम करत होते रेड्डीला आम्ही तिकडे आले. पण जी मदत आम्हाला पाहिजे होती तशी यंत्रणा काहीच नाही होती त्यांच्याकडे. ती येऊन नुसतं आमच्याबरोबर अर्धा एक तास बोलले, काय झाला कसा झाला. आणि त्याच्यानंतर जी बोटी आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की आमच्या पोलिसांनी रात्री बॉडी शोधून काढली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की साहेब तुमचे प्रशासनचे तलाठी सर्कल व इतर कुठलेही यंत्रणा रात्री आमच्या बरोबर नाही होते. आणि ती बॉडी आमच्या मुलांनी रात्री हे अल्तामुश शहा वगैरे हे जे पोरं आमचे फिरत होते ह्यांका ती बॉडी रात्री गावली. आणि त्यानंतर त्यांनी पोलिसांचा फोन कॉल केला आणि पोलिसांना सांगितलं, पोलिसांना आम्ही सांगितलं त्यांचं आउटपोस्ट शिरोड्याला फक्त दोनच पोलीस अवेलेबल होते. ते दोन पोलीस सांगू लागले आम्ही आता इकडे, ते आमका पूर्ण सहकार करत होते पण त्यांची पण नाईलाज होते, कारण त्यांच्याकडे काहीच यंत्रणा नसल्यामुळे ते काहीच करू शकत नाही होते.
म्हणजे अशी हतबल होती त्यावेळी. म्हणजे जे स्पीड बोट पाहिजे ना, तर जसं गोवा या राज्यात स्पीड बोट असतं वगैरे मदती आणि कोस्ट गार्ड वगैरे तिकडचे लाईफ गार्ड वगैरे असतात, तसे आपल्याकडे काहीच नसल्यामुळे ही ज्या परवेजभाईंनी सांगितलं ते आपले हाल झालेले. त्यामुळे याच्या पुढे पर्यटक जे आपल्या जिल्ह्यात येतात त्यांच्या ह्यांचं जे होणार होतं ते झाला, पण ह्याच्या पुढे जे पर्यटक येतात त्यांच्या वर असा आघात होता कामा नये. आणि आपला जिल्हा हे पर्यटकावरच अवलंबून आहे. सत्तर ऐंशी टक्के आपला जिल्हा जे प्रॉफिट वगैरे व्यवसाय करतं ते पर्यटकवरच करतं. आणि आम्ही इकडे स्थानिक यांच्याबरोबर असून आमची हे हाल झाले. म्हणजे ही आमका सांगूची वेळ येते आज का आमच्या जिल्ह्यात ही परिस्थिती असा. जेव्हा बाहेरसून काय पर्यटक येतात तेव्हा तर त्यांचा तर इकडे कोणच नसतात, आउट ऑफ स्टेट वरसून येतात, त्यानंतर बाहेर देशातून येतात. जेव्हा त्यांच्यावर हे हाल होतात तेव्हा त्यांचा काय होत असतं. तर आमका एक कळकळीची पालकमंत्री आणि इतर यंत्रणांची आमची एक कळकळीची विनंती असा का आपण याच्यावर लक्ष घालून पर्यटकच्या दृष्टीने आपण काय करू शकतात आपल्या जिल्ह्यात लोकांचे लाईफ वाचवण्यासाठी आणि पर्यटक व्यवसाय वाढवण्यासाठी, ते त्यांनी अवश्य त्याच्यावर लक्ष घालून काम करावे.